महिलांसाठी यात्रा आयोजित केलेल्या आहेत, 2-3 उमेदवारांनी केलेल्या आहेत. तुम्ही हे प्रलोभन दाखवताय का असं तुम्हाला वाटतं का? आणि ह्या यात्रेच्या ऐवजी तुम्ही एखादं सामाजिक काम करणार असाल किंवा तुमचं काही तसं धोरण असेल तर त्या बाबतीत बोलणार का?
सार्वजनिक सहली किंवा देवदर्शन हे आत्ताच मी तरी करत नाही आणि इतर उमेदवार पण त्या ठिकाणी त्यांच्या हातून चांगलं काम करण्याचा त्यांचा उद्देश असावा. मी खऱ्या अर्थानं गेले 4-5 वर्षापासून या ठिकाणी आपल्या जवळजवळ 3000 महिलांना हिवरे बाजार या ठिकाणी प्रशिक्षणासाठी एकाच वेळेस घेऊन गेलतो. 50-55 बस त्यावेळेस नेल्या होत्या. सामाजिक कामासाठी सुद्धा आणि सर्वसामान्य आदिवासी समाजासाठी सुद्धा आदिवासी दिन असेल, कोणताही त्यांचा मेळावा असेल, इतर काम असेल तर त्यावेळेस मी सामुदायिकपणे या ठिकाणी बस किंवा छोट्या गाड्या देण्याचा प्रयत्न गेले 4-5 वर्षापासून करत आहे. इतर ठिकाणीसुद्धा कोणत्याही गावाला धार्मिक कार्यक्रमासाठी जर पंढरपूर किंवा इतर ठिकाणी जायचं असेल तरी मी त्या ठिकाणी देत आहे. आणि गेले 3-4 वर्षापासून आपला शिवराज्याभिषेक सोहळा त्या ठिकाणी रायगड या ठिकाणी होत असतो, त्यासाठी सुद्धा मी 8-8, 10-10, 15-15 बस यापूर्वीसुद्धा दिलेल्या आहेत. आणि माझं पिंडच आहे की मी धार्मिकतेला मानणार आहे, त्यामुळं माझ्या हातून जर चांगलं कृत्य घडत असेल तर हे एक चांगलं काम आहे की एवढ्या मोठ्या महिलांना देवदर्शन जर होत असेल, इतर काही चुकीच्या आखाड पार्ट्या किंवा दारू पार्ट्या करण्यापेक्षा अशा पद्धतीनं आपल्या तालुक्यातील महिला भगिनींना सहकार्य केलं तर ते एक चांगलं काम म्हणून आम्ही करत आहोत. राजकारणासाठी जरी त्याचं कोणाला वाटत असेल तर ते त्याचा फायदा राजकारणात पण होऊ शकतो, परंतु राजकारणाव्यतिरिक्त सुद्धा मी हे देवदर्शन यात्रा अनेक दिवस करत आहे. त्याचबरोबर लोकांना वाटत असेल की फक्त मतदानापुरतंच, परंतु या ठिकाणी आपल्या खेड तालुक्यामध्ये सुद्धा आपल्या ST महामंडळाच्या अनेक गाड्या कमी असल्यामुळं आपल्या ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना फार मोठी गैरसोय त्या ठिकाणी होत आहे. मी आणि माझ्या मित्रपरिवारानं आज असा एक निर्णय घेतला आहे की त्या ठिकाणी कॉलेजवर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींची मीटिंग घ्यायची. ज्या ज्या ठिकाणी अडीअडचण येत आहे त्या त्या ठिकाणी प्रत्येक रूटला सुरुवातीला एक एक गाडी का होईना मी माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना देण्याचा विचार माझा या ठिकाणी आहे. आज आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून मी आपणाला सांगू इच्छितो.